नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सिद्धरामेश्वर गणपाटील, आधार आयुर्वेद पंचकर्म सेंटर, मंगळवेढा. आधार आयुर्वेद आरोग्यविषयक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा विषय आहे शीतपित्त. शीतपित्त, अंगावर गांध्या उठणे, अंगावर पित्त उठणे. ॲलोपॅथीमध्ये आपण त्याला आधुनिक शास्त्रामध्ये urticaria म्हणतो, रॅश म्हणतो. तर ह्यामध्ये काय होतं प्रामुख्याने, तर जी काही त्वचेवरती मोठ्याशा गांधी उठायला चालू होतात आणि मुख्यतः हे एखाद्या उन्हाळ्याचा ऋतू संपून पावसाळा ज्यावेळी चालू होतो त्यावेळेला हे प्रामुख्याने जास्त प्रमाणामध्ये आपल्याला दिसतं. आयुर्वेदानुसार जर शास्त्रोक्त पद्धतीने बघितलं तर वात हा प्रकोपित झालेला असतो, तो शीतगुणाने. शीतगुण म्हणजे शीत म्हणजे थंड. आता आपल्याला शीतपित्त आपण असं म्हणताना ते आपल्याला अंगावरती दरांडे उठतात, गांधी उठतात, त्यामुळं आग पडते, उष्णता वाढते, त्यामुळं आपल्याला असं वाटतं की आपण थंड उपचार करावेत, त्यामुळं त्याला बरं वाटेल, पण असं नसतं. तर हे उद्भवण्यासाठीच उलटं शीत गुणधर्म जो आहे, शीतदोष जो आहे, शीतगुण जो आहे तो कारणीभूत असतो. कारण कसा, तर आपला जो वातदोष आहे आपल्या शरीरामधला तो थंड गुणामुळे आपल्या शरीरामध्ये कोंडला जातो आणि तो कोंडला गेलेला वात जो आहे आपल्या त्वचेतल्या पित्ताला उदीरण करतो आणि बाहेर यायला लावतो, प्रकोपित करतो आणि मग त्यानंतर आपल्याला त्वचेवरती त्या गांधी येतात आणि रक्तदृष्टीतून ते पित्त बाहेर पडतं. अशा पद्धतीनं वातदोष आणि पित्तदोष हे दोन्ही दोष ह्या शीतपित्तासाठी आयुर्वेदानुसार शास्त्रोक्त पद्धतीने म्हटलं तर कारणीभूत होतात. कारणामध्ये प्रामुख्याने म्हटलं तर विरुद्ध अन्न हे ह्यात महत्त्वाचा विषय येतो, कारण वातवर्धक आणि विरुद्ध अन्न ह्या दोन्ही गोष्टींपासून आहारातूनच या शीतपित्ताची वृद्धी होते. त्याच्यामध्ये मग वातुळ पदार्थ तर सगळे कुठलेही अगदी मोड आलेल्या कडधान्यापासून ते मटकीपासून ते वाटाणापर्यंत, चवळीपासून ते एखाद्याच्या पदार्थाची आपल्याला अलर्जी होऊ शकते. परत दूध केळ चपाती, चहा चपाती, अतिप्रमाणामध्ये माशांचं सेवन होत असेल, अतिप्रमाणामध्ये चिकनचं सेवन असेल, अतिप्रमाणामध्ये मटनचं सेवन असेल तर त्या मासे आणि दूध खाणे, काही जणांना दूध आणि अंडी खातात, ह्या अशा विरुद्ध आहार जो आहे तो एकत्र करून खाल्ल्यामुळे शरीरामध्ये आपल्याला ही अर्टिकेरियल रॅश जी शीतपित्त आहे ते उद्भवलेलं आपल्याला दिसतं. खूप जास्त प्रमाणामध्ये बेकरी पदार्थांचा वापर, मैद्याचा आणि जे काही डाळीचे पदार्थ आहेत, हरभऱ्याच्या डाळीचे पदार्थ, त्याचा वापर जर खूप जास्त प्रमाणामध्ये वारंवार आपण करत असेल तर पचन होऊन त्याची ॲलर्जी आपल्याला एखाद्या पदार्थाची, त्याच पदार्थाची ॲलर्जी आपल्याला होऊ शकते. तर असे पदार्थ ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो तो शक्यतो टाळलेले बरे. त्यानंतर आता आपण बघूयात की यामध्ये उपचार कशा पद्धतीने केले पाहिजेत. तर याच्यामध्ये वातशामक मगाशीच मी म्हटलं, शीतपित्त म्हणल्यावर आपल्याला पित्ताचं आग पडत असते, गांध्या उठलेल्या असतात, त्यामुळे आपल्याला वाटतं की थंड उपचार केले म्हणजे याचे शीतपित्त बरं होईल, तर तसं नाही आहे. अगदी याची उपचार पद्धती आहे ती अगदी विरुद्ध आहे. याच्यामध्ये उपचार करताना उष्ण गुणधर्माचे औषधं द्यावी लागतात, उष्ण उपचार करावे लागतात. कसे, तर वात जो आहे तो वात हा उष्ण औषधांनीच वात शमन होतं. म्हणून वात पहिल्यांदा शमन केल्याशिवाय जो पित्ताला प्रकुपित होऊन त्वचेतनं बाहेर काढणारा जो वात आहे तो वात शमन झाल्याशिवाय शीतपित्त हे कायमचं बरं होत नाही. म्हणून कायमचं उपचार करायचं असेल तर पहिल्यांदा वातशमन आणि मग पित्तशमन असे उपचार करावे लागतात. तर त्याच्यामध्ये पहिलं आहे की ओवा आणि गूळ हे समप्रमाणामध्ये घ्यायचं. ओवा आणि गूळ, ओवा जो आहे तो आपला आहे तसा घेऊन मिक्सरमध्ये बारीक करायचा. मग 4 चमचे ओवा घेतला असेल तर 4 चमचे गूळ घ्यायचं. त्याच्या गोळ्या तयार करून चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्सरमधून काढल्यानंतर चांगलं ते मिक्स करून घ्यायचं आणि छोट्या छोट्या अशा त्याच्या गोळ्या तयार करून घ्यायच्या. जर लगेच तुम्हाला फरक त्रास कमी करून घ्यायचा असेल त्याचा, तर उठलेला असेल, त्रास होत असेल तर लगेच मला दोन दोन गोळ्या ह्या 5 तासाला साधारण काय किंवा दिवसातून 3 ते 4 वेळा तुम्ही त्या गोळ्या 2-2 गोळ्या ह्या पाण्यासोबत घेऊ शकता. त्यानेही तुमच्या शरीरातला वात कमी होईल आणि लगेच तुमचं जे गांधी उठलेलं आहेत त्याला खाजवणं आणि ते सूज आलेली असते थोडीशी, तीसुद्धा कमी व्हायला मदत होते. त्यानंतर अजून एक की जे कोकम म्हणजे आमसूल म्हणतो आपण त्याला, आमसूल आपल्याला सहजसहजी आपल्या किचनमध्ये आपल्याला उपलब्ध असतं. तर आमसूल घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते उकळायला ठेवायचं. साधारणतः 4 पेला पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर आमसूल टाकून 4 कपाचं 1 कप राहीपर्यंत ते आटवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं खाण्याचा सोडा टाकायचा आणि खाली उतरल्यानंतर ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं खाण्याचा सोडा आणि 1-2 चिमट मिरेचं चूर्ण टाकायचं आणि 2 चिमट हळद टाकायची. हे चांगलं मिश्रण हे पूर्ण चांगलं मिक्स झाल्यानंतर सकाळ, दुपार, संध्याकाळ हे दिवसातून 3 वेळा तुम्ही अर्धा अर्धा कप हे घेऊ शकता. त्यानंतर अजून एक तिसरा उपाय आपण घरगुती पद्धतीने करू शकतो की एक अर्धा चमचा हळद घेऊ शकता, अर्धा चमचा मिरेचं चूर्ण घ्यायचं. हे मिरे आणि हळद यातलं दोन्ही मिक्स केल्यानंतर एक 2 ते 3 चिमट ते घ्यायचं आणि तुपामध्ये मिक्स करून चाटण घ्यायचं. हे दिवसातून तुम्ही 3-4 वेळा ज्यावेळी आपल्याला खूप जास्त आग पडत असते त्यावेळी जर घेतलं तर त्वरित तुम्हाला त्याचा उपशय, शीतपित्त कमी व्हायला मदत होते. त्याची उष्णता आणि दाह हा खूप चांगल्या पद्धतीनं कमी होतो. त्यानंतर अजून घरगुती पद्धतीमध्ये चौथा उपयोग, चौथा औषध मी सांगतो. तर त्याच्यामध्ये त्रिफळा चूर्ण तुम्हाला एखाद्या औषधी दुकानामध्ये सहजासहजी उपलब्ध होईल. 1 चमचा त्रिफळा चूर्ण घ्यायचं, 1 चमचा वेखंड म्हणजे आपल्या घरामध्ये जे वचा म्हणतो आपण त्याला वेखंड म्हणतो, वेखंड बारीक करून घ्यायचं, ते 1 चमचा घ्यायचा आहे. हळद 1 चमचा घ्यायचा आहे आणि मिरे 1 चमचा घ्यायचा आहे आणि लिंबाची पानं जर आपल्याला तिथं उपलब्ध झाली नसेल तर औषधी दुकानामधलं लिंब चूर्ण घ्यायचं आहे. हे चारही जे चूर्ण आहेत ते चांगले मिक्स करायचे आहेत आणि ह्यातलं अर्धा चमचा चूर्ण 4 कप पाण्यामध्ये टाकून 1 कप राहीपर्यंत आटवून गाळून प्यायचं आहे. सकाळ संध्याकाळ हे 2 वेळा जेवणाच्या आधी हा जर काढा आपण घेतला तर शीतपित्त हे कायमस्वरूपी कमी व्हायला मदत होते, ना की तात्पुरतं गांध्या कमी होतील. तात्पुरतं तर तुम्हाला जे आग पडत आहे, जे गांध्या उठलेल्या आहेत, ती रॅश उठलेली आहे ती तर कमी होईलच होईल, पण परत उठायचंसुद्धा हे कायमस्वरूपी जर कमी करायचं असेल हा काढा हा अतिशय चांगल्या पद्धतीनं मदत करतो, रक्तशुद्धीही करतो आणि पित्तही आपलं कमी करतो. त्याच्यामध्ये अजून एकदा सांगतो, त्रिफळा घ्यायचा 1 चमचा, वेखंड घ्यायचा आहे म्हणजे वचा 1 चमचा, हळद घ्यायचे 1 चमचा, मिरे 1 चमचा आणि निंबसाल, कडुनिंब जे असतं आपलं त्याची पानं जरी आणून आपण टाकली तरी चालतात किंवा निंबसाल चूर्ण हे औषधी दुकानामध्ये तुम्हाला मिळू शकतं. तर अशा पद्धतीनं हे 4 घरगुती उपाय आपण आपल्या किचनमध्ये जे काही उपलब्ध औषध मसाल्याचे पदार्थ आहेत त्यातूनच हे आपण करू शकतो. तर हे करून बघा. त्यानंतर हे झाले अभ्यंतर औषधं. त्यानंतर बाह्य लावण्यासाठी जर खूप जास्त आग पडत असेल, तात्पुरता तुम्हाला लगेच पाहिजे असेल तर बाह्य उपचारार्थ म्हणलं तर मोहरी आणि सरसो, मोहरी म्हणजे सरसोचं तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडी अर्धा चमचा हळद टाकायची, हळद टाकल्यानंतर ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जिथं जिथं तुम्हाला ते गांधी उठलेलं आहे त्याच्यावरती हलक्या हातानं ते तेल मुरवायचं आहे. त्यानं लगेचच तुम्हाला साधारणतः जी काही आग पडलेली आहे ती हळूहळू कमी होत जाईल आणि तिथली जे काही सूज आहे बारीक तीसुद्धा कमी व्हायला मदत होते. अशा पद्धतीनं बाह्य उपचारामध्ये एक हा उपचार आपण करू शकतो. त्यानंतर हे झाले घरगुती उपाय आणि बाह्य उपचारार्थ. त्यानंतर आपण आयुर्वेदिक औषधांमध्ये म्हणलं तर गंधक रसायनवटी. तर गंधक रसायनवटी आपल्याला औषधी दुकानामध्ये, आयुर्वेदिक औषध दुकानामध्ये सहजसहजी उपलब्ध होऊ शकते. गंधक रसायनवटी सकाळी 2 गोळ्या, संध्याकाळी 2 गोळ्या जेवणानंतर गरम पाण्यासोबत आपण घेऊ शकता. आणि त्याच्याबरोबर महामंजिष्ठादी काढा हा 3 चमचे सकाळी, 3 चमचे संध्याकाळी, हे रक्तशुद्धी करतं आणि जे काही प्रकोपित पित्त आहे त्यालाही शमवण्याचं काम करतं आणि याने कायमस्वरूपी तुमची शीतपित्ताची जी तक्रार आहे, अंगावर गांध्या उठणे, पित्त उठणे, अर्टिकॅरियल रॅश, हे जे काही सगळी नावं आहेत ती सगळी एकाचीच आहे, शीतपित्ताचीच आहेत. त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं आपण वेगवेगळ्या पद्धतीनं नावं देतो आहे. आधुनिक पद्धतीत ॲलोपॅथीमध्ये त्याला urticaria किंवा रॅश म्हणतात. तर अशा पद्धतीनं गंधक रसायन वटी सकाळी 2 संध्याकाळी 2 आणि महामंजिष्ठादी काढा 3 चमचे सकाळी, 3 चमचे संध्याकाळी जेवणानंतर, अशा पद्धतीनं हे आपण आयुर्वेदिक वैद्यांच्या सल्ल्यानुसार हे थोडंसं घेतलं तर योग्य आणि उत्तम राहील. तर अशा पद्धतीनं हे सांगितलेले घरगुती उपाय आणि बाह्य उपचारार्थ जे काही सांगितलेले उपाय आहेत ते अवश्य करून बघा. सांगितलेलं पथ्य पाळा, तुमचं जे काही शीतपित्त आहे ते कायमस्वरूपी कमी व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.